8:30 वाजले आणि आता आम्ही चाललो बाप्पा आणायला. कोण कोण येते सोबत तुम्हाला दाखवते. हा विश टोपी घालून मस्ती चालले, प्रणव आणि पप्पा. आता इथे थोड्याच वेळाला आपल्याला बाप्पा दिसेल. कसं आहे डेकोरेशन? छान आहे ना? हा, आता इथे थोड्या वेळात आपल्याला बाप्पा दिसेल. आता वाजलेले 8:30 आणि आमची गडबड चालू झाली आहे गणपती आणायला जायची. सर्वांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, तयारी वगैरे केले आणि जाणारच तेवढ्यातच पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो आहे आता. आणि फायनली आता आपले बाप्पा थोड्या वेळाने आपल्या घरी असतील. बाप्पा
मोरया!
कुठे चालला तू?
गणपती बाप्पा आणायला.
हा.
आमचा ग्रह काय माहिती आहे का की 20 तारखेनंतर आम्हाला आता भरतीला जाऊ.
लगेच भरला असताना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केले.
मामाने टोपी घातली तो पण टोपी घालतो. मामाने काढली की तो पण टोपी काढतो.
कॉपी आहे माझी.
Carbon copy.
शेपच काढताय बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
टोपी नाही घातलीस प्रथविश? मामा, मामा तर काय मामाच आहे. त्या साईडून बसताय.
मी हाय पुढे बस.
बस.
मामा.
नाही, पुढे नाही.
पाठी बस ना.
गणपती बाप्पा आहे ना मागे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती घेऊन घरी जाताना आम्हाला खूप छान अशा मूर्त्या दिसत होत्या गणपती बाप्पांच्या. त्या बघत बघत आम्ही चाललेलो.
फोटो काढायला घेतला ना म्हणून
आता
हा ये बरं.
रडतोय हा?
मामाने फोटो काढायला घेतला नाही म्हणून रडतोय.
मी परत कधीच नाही काढणार आणि बोलणार पण नाही. एक, दोन, हात जोड लवकर. शेवटचं तीन. नाही जोडणार? हात जोड.
हा हा, जोडात.
बोलणार नाही मी परत, मी जाणार नाही.
मामा गाडी मध्ये घेऊन जा आता तुला.
मामाच पाहिजे नुसता त्याला, मामा प्रत्येक गोष्टीत त्याला घ्यायला पाहिजे.
आता मामाला शिक्षा, गाडी घेऊन फिरायला.
ए मा
काढलाय ना जोडीला. ए दाखव याला, दाखव दाखव.
ए थांब, आता मामा तुला फिरायला घेऊन जाईन. हा शिक्षा, हा मामाला शिक्षा.
जोडीला काढलाय ना एक फोटो.
जा जा आता सुगदी करा जा, मी फोटो काढते जा.
मामाला शिक्षा. हा
त्याचा फोटो डिलीट कर.
हा त्याचं डिलीट करूया आपण.
हा हा, त्याचा फोटो दिले गणपती बाप्पाला नैवेद्य द्या.
जा जा जा, त्याचं डिलीट करू जा.
त्याचा फोटो दिले.
मामा जा रे जा.
हा जातो.
ए मामा जा जा लवकर जा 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 मामा गेला
हा ये
दाखव, डिलीट केला का?
जा. हा डिलीट करते जा आता जा.
केला, ये ये.
डिलीट कर.
मुरमुरे दे.
मामा आता उचलून डायरेक्ट फोटो.
चल.
मामाचा मुरमुरी काढतोय. हा मामाचा पण प्यारा आहे भाचा.
राग गेला का? <laughs> जा
मामा मामाचा
फोटो काढ ना.
आता नीट उभा राहा, जा फोटो काढते.
प्यारा भाचा आहे.
मग जाईन फोटो काढायचं तर जा लवकर उभा राहा.
चाललो मी मुंबईला चाललो परत. चावी कुठे?
तेव्हा चालला बघ, जा लवकर जा, तुला मामा फिरायला घेऊन जाईन मग जा. हा मामा तुला शिक्षा भेटली, आता फिरायला घेऊन जा त्याला. चल ये लवकर, चल जा.
चल ही फोटो काढू.
नीट उभा राहा, नाही तुम्ही फोटो काढणारच नाही. स्माईल पाहिजे हा तोंडावर, अशी स्माईल ना पाहिजे. <laughs> आले दुर्वा,
कुठून आणले तुम्ही? लांब जायला लागले.
आता 21 दुर्वा, आज 21 दुर्वा ठेवतील ना, आणि उद्याला न्हावान करू, त्यासाठी जास्त लागतात.
उद्या नावान करू आम्ही.
मग मोदक बनवायचे ना.
हा मोदक बनवायचे, गव्हाची खीर बनवायची
आज गावाला स्पेशल गव्हाची खीर बनवतात गणपतीला त्या दिवशी.
आणि मोदक.
कोणत्या गव्हाचे असतात तुम्ही? खपली खपली गव्हाची
खपली गहू, खपली साध्या गव्हाची पण बनवतात, पण इकडे आपल्याकडे खपली गहू वाटतात, त्याची भात पण छान लागते.
छान लागते ना.
हां खपली बनवायची बनवतात
आणि आज थोडीशीच दुर्वा लागते, 21 दुर्वा, आणि उद्याला खूप सर्व दुर्वा घेऊन आम्ही न्हावान करू.
तांब्यावर ठेवून फुलं बिलं घालून.
तो मामावर रागवलाय.
का रे?
मामाने फोटो नाही काढला त्याच्यासोबत म्हणून रागवलाय तो.
चल ग माझी सोनी.
तुझी सोनी,
ये लवकर, नाही तर बोलणार नाही.
तुझी सोनीचा राग गेला का?
गेला.
गेला गेला.
नाही गेला अजून, तोंडावरून वाटत नाही.
रागवलंय माझ्यावर?
राग गेला?
नाही.
डोळे बघ, डोळे बघ.
रागवलंय की नाही?
आता मामा तुला फिरायला घेऊन जाणार आहे.
चल जाते आपण.
जावा.
चल बाय बाय.
कुठे घेऊन जातो फिरायला?
आम्ही दुकानात जातो.
बाय बाय.
लाडू
मला नाही ना प्रत्विश, मी पण येऊ तुझ्यासोबत?
प्रत्युष तुला दुकान माहिती आहे?
चल ना घेऊन येते ना मी पण. नको येऊ मग जावा.
प्रत्युष तुला दुकान माहिती आहे?
हा.
ते कोण पाठीमागे सरकवतंय
हा, कुठे आहे?
मग आता
पाठीमागे?
राईटला का लेफ्टला आहे?
दुकानात जाणार आहेस?
लेफ्टला की राईटला आहे?
रस्ता माहिती आहे तुला? मग आता दुकानात चालला तू?
आपण जाऊ. हा, बाय बाय.
वक्रतुंड महाकाय.
मामा सॉरी बोल आता, चल.
बोललो मी त्याला सॉरी सॉरी.
प्रत्युष तू पण बोल सॉरी.
It's okay मग.
It's okay बोल.
It's okay.
गेला राग आता ना? चल आता आरती करूया.
मामाच्या पागे जा, मामा पा तू गे.
पागे.
पागे मामाची पागे.
हा, ढाम ढाम झाला.
हा झाला, संपला.
या जा.
आता चला आरती करू घेऊ. हा चला.
आता मामाला शिक्षा आहे. दिवसभर मामा जाईन तिकडे, प्रत्युषला घेऊन जायचं.
हा आता आम्ही बनवायला घेतला मोदक आणि खीर.
मोदकाला पीठ केलं,
मोदकासाठी हे किनवून ठेवले,
पीठ किनवून ठेवलंय, तिकडे सारण केलंय.
सारण पण केले आणि हे गव्हाची खीर बनवायची. मग मी कशी बनवायची सांग?
हे खपली गहू आहेत आणि तांदूळ आहेत, भाजून घेतले ते. आता हे कुकरला पाणी गरम झालं की त्यात टाकून 4 शिट्या काढून घ्यायच्या.
छान भाजून घेतले
नंतर मग ते दूध, खोबरं,
आणि मग गूळ नंतर टाकायचा का? सर्व टाकायचं आणि
वेलची, ड्रायफ्रूट सगळं टाकून मग बनवायचे.
परत शिटी घ्यायची की नाही?
नाही, परत मग टोपात करायचं. ते कुकरला आता पटकन शिजायसाठी कुकरला 4 शिट्या करून घेऊन नंतर टोपात करायचं,
टोपामध्ये हे करायची, खीर करायची.
खीर करायची, खीर करायची. हे नुसतं मी आता मिठावरती मीठ, पाण्यामध्ये मीठ टाकून शान हे शिजवून घ्यायचं. गूळ, खोबरं बिबरं सगळं नंतर टाकायचं, दूध बीध सगळं. हे मोदकाला पीठ केलेलं, आता मोदक करून घेऊया तोवर आपण.
आता खीर.
तर कुकरला 4 शिट्या होतील, म्हणजे पटपट होऊन जातं.
आज या खिरीचा मान आहे पहिला. खीर लागते गणपती बाप्पाला,
गणपतीला खीर आवडते, मोदक आवडते, तसे खीर पण आवडते.
मग आम्ही मोदक पण बनवतोय आणि खीर.
आता पाणी उकाळे टाकून घेतो त्याच्यामध्ये. कुकरला
छान अशी चुलीवरची आम्ही खीर झाल्यावर दाखवते आता मी तुम्हाला.
आता 4 शिट्या होऊन द्या. आता तवर आपण मोदक करायला घेऊया.
हा आमचे छान असे मोदक तयार झाले. आता आम्ही त्यांना वाफवून घेतो.
खिरीसाठी गहू आता वाफवून झालेत आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून आणि काय ओला ओला नारळ टाकलास ना, आता छान असं मिक्स करून घेणार.
खूप ओलं खोबरं,
आणि टोपामध्ये काय काय टाकणार मम्मी आणि टाकशील?
ड्रायफ्रूट, दूध.
ड्रायफ्रुट्स आणि दूध.
दूध सगळ्यात लास्ट टाकायचं उतराच्या टायमाला.
नाही तर गूळ आहे फाटतो ना, गूळ आहे त्यामुळे दूध सर्वात लास्टला टाकायचं. चालेल, आता थोड्या वेळाने आम्ही खीर ठेवू याच्यावरच. आता ह्याच्यामध्ये
लास्ट आता उतरायचा टाइम झालाय म्हणून दूध टाकले आता.
खिरीमध्ये आता दूध टाकलंय, उतरायचा टाइम झाला म्हणून, कारण की त्याच्यामध्ये गूळ आहे ना. दूध आधीच टाकलं की मग दूध फाटतं, त्यामुळे उतरायच्या टायमाला दूध टाकलंय.
आता हे उतरायच्या टायमाला दूध टाकलंय. आता खीर आमची रेडी झाली.